आता इथे महत्वाचा विषय, डॉक्टर साहेब त्यांचं काम करतायत, आपण तेव्हा इथे एक प्रश्न आहे. व्यवहारिक जगामध्ये जर पाहिलं तर मुलाचं प्रेम आईवर असतं, ते लक्षात. मुलाचं प्रेम कोणावर असतं? आईवर. आणि मुलीचं प्रेम कोणावर असतं? बापा. मुलीचं मुलाचं प्रेम आई, मुलीचं प्रेम बापा.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना चालता चालता आता चक्कर आलेली आहे.
मला सकाळी एक कीर्तनात विचारलं, कल्याण महाराज मुलाचं प्रेम आईवरच का? म्हटलं चोंबडेपणा. जी मुलाच्या बाबतीत नेहमी चोंबडेपणा करते, मुलीचं किती जरी चुकलं तरी आई काय म्हणते, नाही नाही माझं लेकरू खरं आहे. याला काय म्हणतात? चोंबडेपणा. आणि मुलीचं प्रेम कोणावर असतं? बापावर. तेरा महिन्यापासून आपले वडील सर्वस्व पणाला लावून लढतायत. त्या मुलीच्या मनाची अवस्था काय असल्याचा विचार. मुलगी आहे बरं, मुलीसारखं प्रेम नाही. म्हणून मुलीचं प्रेम बापावर असतं, कारण तो बाप आहे. बाप. इथे उपस्थित असणारे बरेचशी ज्यांची लग्न झाले, जे बाप झालेत ना बाप, त्यांना जर मुलगी असेल ना त्या मुलीला विचारा बापाचं प्रेम काय असतं. ज्यावेळेला एकदा दादा घरी गेल्यानंतर ज्यावेळेला मुलीला जवळ घेतलं तर किती आनंद झाला. बाप कसा आहे? ओ रामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वाटा मंदी आसू जरी कणावा कला, घडी भर तो थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी माया त्याची मुकी घाल मेल, मुके मुके माया त्याची मुके घालवेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल, आधाराचा वड जणू. मला असं वाटतं हे गाणं दादांना एकदम लागू पडतं. गरजवंत मराठ्यांचा लढा आणि आमच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं, त्यांनाही सुखाचे दोन घास मिळावे, म्हणून बहिणीचं प्रेम, भावाचं प्रेम, लेकराचं प्रेम देणारे दादा आज आपल्याकरता आधार वड आहे. म्हणून मुके मुके माया त्याची मुके घालवील, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल, आधाराचा वड जणू वाकल आभाळ, आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या येन पाचोळा झिजला माळ, झिजला माळ. घडीभर तो थांब जरा, ऐक त्याची आगर.
पाटलाला नेमकी चक्कर आलेली आहे भावांनो. डॉक्टर पाटलाचं चेकअप करत आहेत.
म्हणून तो मुलगा कसा असावा तर संतांच्या चरणी नतमस्तक होणार तृतीय चरणात.
संताच्या चरणा, संताच्या चरणा, संताच्या चरणा, संताच्या चरणा.
संताच्या चरणा मुलगा कसा असावा तरी मस्तक ठेंगणा, त्यानं संताच्या चरणावरती लीन व्हावं असा मुलगा आम्हाला दे. ऐसा पुत्र दे संता तरी त्या आवडी पंढरीनाथा, गीता नित्य नेमे वाचे ज्ञानेश्वरी प्रेमे. संताच्या चरणा तरी मस्तक ठेंगणा, गीता नित्य नेमे वाचे ज्ञानेश्वरी प्रेमे. मुलगी सुद्धा कशी असावी महाराज, लक्षात घ्या. मुलगी असावी जिजाऊ मासाहेबांच्या सारखी, म्हणून शिवराय जन्माला आले. मुलगी असावी आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या सारख्या आईसारखी, की जिच्या पोटी दादांच्या सारखा सुपुत्र जन्माला आला. म्हणून पुढच्या चरणामध्ये
कन्या व्हावी भागीरथी, कन्या व्हावी भागीरथी, कन्या व्हावी भागीरथी, कन्या व्हावी भागीरथी, धन्य व्हावी भागीरथी, धन्य व्हावी भागीरथी, धन्य व्हावी भागीरथी, धन्य व्हावे भागीरथी, कन्या व्हावी भागीरथी, कन्या व्हावी भागीरथी, कन्या व्हावी भागीरथी, कन्या व्हावी भागीरथी.
वा, मुलगी कशी असावी हे सुद्धा सांगितलं. कन्या व्हावी भागीरथी तुझे प्रेम जिचे चित्ते, गीतानी तेने मे वाचे ज्ञानेश्वरी प्रेमे. शेवटच्या चरणात पाचच मिनिटात येतो, कारण आपल्या सगळ्यांचा उत्साह तर वेगळाच आहे, परंतु मलाच मागे ज्या ज्या वेळेला वळून पाहतो तसं मला थोडस हे होते जरा, म्हणून शेवटच्या चरणात पाच मिनिटात नंतर येतो. नंतर छत्रपतींचा आणि दादांचा एक पोवाडा एक पंधरा मिनिटाचा स्वतंत्र तुमच्याकरता या ठिकाणी सादर करायचा आहे. म्हणून मी मगाशी ज्या वेळेला सांगितलं ना की शेकडो एकर जमिनीत सभा घेण्याचा उच्चांक मराठा समाजाच्या म्हणजे मनोज दादांच्या नावावर आहे. एवढी उच्चांकी सभा म्हणजे मराठ्यांचा यलगार आहे का नाही, एक मराठा लाख मराठा असा तेरा महिन्यापासून महाराष्ट्र नुसता दुमदुमून गेलेला आहे. म्हणून इतर ठिकाणी बळच बोलावे लागत असतात तरी लोक येत नाहीत. इकडे गावागावातला तरुण सुद्धा दादांना बघण्याकरता या ठिकाणी येतो, त्यांचे विचार ऐकण्याकरता या ठिकाणी येतो. आणि बघा ना, एका वर्षात गिरीबाबा, एका वर्षात मनोज दादांच्या नावावरती एका वर्षात तीन चित्रपट निघतात. हा सामान्य इतिहास नाही, आताही झाला चालू होता. आम्ही जरांगे छान चित्रपट दाखवला, अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे, आणि तिथून पुढे ही लढाई जास्त जोमाने कोणी जर पुढे नेली तर ती मनोज दादा जरांगे पाटील यांचा आहे. एका एका वर्षात तीन चित्रपट निघाले, सगळे फेमस. हा उच्चांक सुद्धा त्यांच्या नावावर. मी म्हटलो देशातला कुठल्याच पदावर नसताना सगळ्यात मोठा सेलिब्रिटी मनोज दादा जरांगे पाटील.
लक्षामध्ये घ्या. आणि ही क्रांती एक सामान्य तरुण करतो. आणि एक सांगू तुम्हाला, निस्वार्थ भाव आहे म्हणून लोक पाठीशी आहे. निस्वार्थ भाव आहे, स्वतः करता काही नाही, जे करायचं किंवा माझ्या समाजाकरता करायचं आहे, काही हो पण माझा समाज पुढे गेला पाहिजे, तो उपेक्षित राहता कामा नये. हे एक आणि एक ध्येय मनात धरलं म्हणून अख्खा समाज खऱ्या अर्थाने एकवटला, जागा झाला आणि ती शक्ती आणि प्रेरणा मनोज दादांच्या पाठीशी उभी राहिली. हे सांगणं महत्वाचं आहे माझ्या मायबापा, लक्षात घ्या. म्हणून आपला कोणालाही त्या पद्धतीने विरोध नाही. जे होतं यापूर्वीच, जे आमचं होतं, इतकं वर्ष झालं, आता फक्त आमच्या लेकरा बाळाच्या करता ते आम्हाला आमचं मिळू द्या हाच हट्ट आहे. आमची कुणावरती बळजबरी नाही, कुणाचं हिसकावून घेत नाही. जे आमच्या ताटातलं होतं त्यातलंच आतापर्यंत जे तुम्ही हे केलं ते आम्हाला आमच्या लेकराकरता मिळावं, हा स्वच्छ आणि सुंदर हेतू आहे. विरोध हा कोणाशीही मराठा समाजाचा नाही, केलाही नाही. आणि म्हणून दादा म्हणतात आपल्याला ते करायचंही नाही, आपल्याला आपला हेतू फक्त साध्य करून आपल्या लेकरा बाळाच्या चेहऱ्यावर हसू कसंही, हा स्वच्छ हेतू मनोज दादा जरांगे पाटलांचा आहे. म्हणून आज हा लढा तेरा महिन्यापासूनचा चालत आला. आज त्यांची एक तळमळ अवस्था पण वाईट वाटलं म्हणून मी पटपट पटपट पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या चरणाकडे येतो आणि शेवटच्या चरणात जनाबाई म्हणतात, ऐसे करी संत जना, ऐसे करी संत जना, ऐसे करी संत जना, ऐसे करी संत जना.
ऐसे करी संत जना, ऐसे करी संत जना, ऐसे करी संत जना, ऐसे करी संत जना.
दासी जनीच्या निधाना, ओ दासी जनीच्या निधाना, दासी जनीच्या निधाना, दासी जनीच्या निधाना, गीतानी चणे, गीतानी चणे, गीतानी चणे, गीता नित्य.
दासी जनीच्या निदाना, दासी जनीच्या निदाना, दासी जनीच्या.
ऐसे करी संत जना दाशी तनीच्या निधाना गीताने तेने मे वाचे ज्ञानेश्वरी प्रेमे. अतिशय धावत्या वेळामध्ये फक्त मुलगा कसा असावा, तो कर्तृत्ववान कसा असावा आणि मुलावर संस्कार कसे असावे आणि मुलानं जीवनामध्ये कसं यशस्वी व्हावं यावर आधारित जनाबाईंचा अभंग घेतला आणि तोही आज छत्रपतींच्याकडं आणि मनोज दादांच्याकडं बघून या अभंगाची निवड केली. ऐसा पुत्र देई संता तरी त्या आवडी पंढरीनाथा. म्हणून आज या कीर्तन महोत्सवामध्ये मला पूजनीय बाबा असतील, आमचे गणेश भोवती, त्यांचे सर्व आदरणीय दादा, ही सगळी गुणवान मंडळी आहेत आणि गायन क्षेत्रात कीर्तन क्षेत्रातली मोठी मंडळी आहेत, ते आज साथीला लाभली आणि तुमच्यासारखे विविध ठिकाणावर आलेले हा तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याप्रमाणे आमचे हा सुचित दादा नाईक नवरी मृदुंगाचार्य नाही का, एकदा त्यांच्याकरता एका जोरदार टाळी वाजवावी, कारण कीर्तनाच्या आणि पोवाड्याच्या मध्ये मी त्यांचा उल्लेख करणार होतो, परंतु मृदुंगाचार्य आमचे हरिभक्तपरायण सुचित दादा नाईक नवरे अतिशय सुंदर तडफदार मृदुंगाचं वादन त्यांनी या ठिकाणी केलं. गिरी बाबा बाकीची सगळी मंडळी उपस्थित राहिली. पुनश्च एकदा विविध ठिकाणी आलेल्या सगळ्या तरुणांना एक विनंती करतो की जसं आपण निष्ठेनं छत्रपतींचा विचार घेऊन आणि मनोज दादांच्या एक नेतृत्वाखाली आपण हा लढा उभारला, अगदी एक दिवस आनंदाची डोही आनंद तरंग आपला हा संकल्प काहीच वेळामध्ये, काही क्षणामध्ये, अगदी आता कमी वेळामध्ये आपला संकल्प पूर्ण होणार आहे. म्हणून आपली जी एकीची जी वज्रमूठ आहे, एक मराठा लाख मराठा, ही अशीच कायम ठेवायची आहे. बाकी काही हो काय असतं, काही वेळेला त्यामध्ये डिवायडेशन करण्याचा काही काही मंडळी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत असतात आणि तो प्रयत्न आतापर्यंत अनेक वेळेला झाला केला, पण आपण मात्र तसुवरही खऱ्या अर्थानं सह्याद्री सारखं पाय रोवून या ठिकाणी उभे राहिलो. म्हणून अशीच आपली एकी या पुढील काळामध्ये आपण अशीच ठेवावी आणि जी व्यक्ती आपल्या करता एवढी तळमळ तळमळ करत आहे अशा व्यक्ती करता आपण भगवंताच्याकडे आणि छत्रपतींकडे आयुष्य मागावं. आणि पुनश्च एकदा उद्याच गिरीबाबा काही करून सगळ्या तरुण मंडळीनं आता झालं बस, आणि नव्या आपल्या पर्वाला जे काही आपले काही विचार तुम्हाला पुढे मांडायचे ते समाजाला सांगून पुढचा लढा आपण उभा करावा, अशी या नारदाच्या पवित्र गादीवरून एक मराठा सेवक म्हणून मी दादांना छत्रपतींच्या आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं वंदन करतो, त्यांना प्रणाम करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण हे उपोषण थांबावं. गड आता जिंकलेले आहे, पण आम्हाला सेनापती सुद्धा तसाच पहिल्यासारखा तडफदार आम्हाला तुमच्याकडे बघायचा आहे, म्हणून तुमची गरज आम्हा सगळ्या समाजाला आहे, म्हणून उद्यापासून उपोषण आपण थांबावं अशी जाहीर आमच्या सर्व मराठा समाजाच्या वतीनं आपल्याला प्रार्थना आहे. विठोबा रखुमा जय विठोबा रखुमाई. हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.